कोणताही सण साजरा करण्यासाठी अख्ख्या महाराष्ट्रभर puranpoli बनवली जाते. मग तो सण असो की महाराष्ट्रीयन लोकांचा सोहळा, puranpoliला मानाचे स्थान आहे. महाराष्ट्राची puranpoli जगप्रसिद्ध आहे. देशाच्या कानाकोपऱ्यात महाराष्ट्रातील puranpoliचे गोडवे गायले जातात. puranpoli म्हटलं की त्यासोबत हमखास बनवली जाते ती कटाची आमटी. याला काही ठिकाणी येळवणाची आमटी देखील म्हणतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी सर्वात आधी हरभरा डाळ घेतली आहे, म्हणजेच चणा डाळ. इथे दोनशे पन्नास ग्रॅम मी चणा डाळ घेतली आहे. हे मेजरमेंट मी एका पेल्याने घेतलं आहे. एक पेला डाळ जर असेल तर दोन पेले पाणी इथे मी कुकरमध्ये गरम करायला ठेवलं आहे. डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे आणि त्यानंतर ही डाळ आपण शिजायला ह्या गरम पाणी केलेल्या कुकरमध्ये ॲड करणार आहोत. आता व्यवस्थित डाळ हलवून घ्यायची आहे आणि ह्याला कुकरचं झाकण लावून साधारण तीन शिट्ट्या आपण करून घेणार आहोत. आपली डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊयात. इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, एक वाटी मैदा घेतला आहे, त्यात थोडीशी हळद ॲड केली आणि चवीपुरतं मीठ. हे व्यवस्थित एकत्र करून घेऊन त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल ॲड केलं आहे. आता हे व्यवस्थित पाणी टाकून आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. ही कणिक मळताना आपल्याला मऊ अशी कणिक मळून घ्यायची आहे. ही कणिक अजिबात घट्ट मळायची नसते. तर पाहू शकता थोडं थोडं पाणी ॲड करून मी हे पूर्ण कणिक मळून घेत आहे. आता ही कणिक मळून झाली आहे आणि ही जोपर्यंत कणिक भिजतीये तोपर्यंत आपण पुरण बनवून घेऊयात. तर इथे डाळ जी आपण शिजवून घेतली होती ती पाहू शकता अगदी व्यवस्थित शिजली आहे. आमटी बनवण्यासाठी या डाळीच्या पाण्याचा आपण वापर करतो, म्हणजेच कटाचा वापर करतो. तर तो कट कसा बनवायचा, तर ह्याच्यासाठी ही जी शिजलेली डाळ आहे ती उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे आणि साधारण एक दोन ते तीन मिनटं हे उकळायचं आहे मिश्रण, जेणेकरून ह्या डाळीचा जो पण काही अर्क आहे तो त्या पाण्यामध्ये उतरतो, म्हणजेच त्या डाळीची चव त्या पाण्यामध्ये उतरते आणि त्यापासून आपण आमटी बनवतो. तर इथे पाणी उकळताना मी थोडंसं तेल ह्याच्यामध्ये ॲड केले आणि हळद ॲड केली होती. हे आपल्याला दोन मिनटासाठी उकळून घ्यायचं आहे. ही उकळलेली डाळ आणि पाणी आहे, तर ह्यातलं हे जे पाणी आहे ते आता आपण वेगळं करून घेऊयात चाळणीच्या साहाय्याने. पाहू शकता अशा पद्धतीने मी इथे डाळ वेगळी केली आहे. ही कोरडी डाळ आपण पुरण करण्यासाठी वापरणार आहोत आणि हे जे आहे कट ह्याचा आपण आमटी बनवणार आहोत. तर आता आपण पुरण बनवणार आहोत. तर त्यासाठी ही जी डाळ आपण वेगळी केली होती ती मी डायरेक्ट कढईमध्ये ॲड केली आहे आणि आधी ही डाळ पूर्णपणे आपल्याला आहे ना स्मॅश करून घ्यायची, म्हणजे पुरण बनवायला सोपं जातं. एक वाटी साखर आणि एक वाटी गूळ यामध्ये मी मिक्स करत आहे आणि त्याचबरोबर थोडंसं मीठ याच्यामध्ये मी ॲड करणार आहे.
आणि मला पर्सनली जायफळ आवडतं पुरणपोळीमध्ये, त्यामुळे इथे मी थोडंसं जायफळ ॲड केलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वेलची पूडसुद्धा ॲड करू शकता. हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे गरम करायचं आहे. तर ज्यावेळेस आपण हे मिश्रण गरम करतो त्यावेळेस त्याच्यामध्ये ॲड केलेली साखर आणि गूळ हे वितळते आणि त्यामध्ये हे जे डाळ आहे ते व्यवस्थित शिजून येते. जोपर्यंत हे मिश्रण घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे शिजवायचं आहे. आता थोडंसं थंड झाल्यानंतर हे मिश्रण आपण हे पुरण बनवून घेऊयात. त्यासाठी मी सेम त्याच चाळणीमध्ये हे पुरण घेतलं आहे आणि अशा पद्धतीने हे पुरण आपण काढून घेणार आहोत. तर हे पुरण बनवताना तुम्हाला मिक्सर वापरायची अजिबात गरज नाही. एकदम छान असं मऊसर असं पुरण बनलं जातं. पुरण आपलं रेडी आहे. आता आपण पोळी बनवून घेऊयात. आपली कणिक भिजून तयार आहे. ज्यावेळी आपण कणिक भिजवली होती त्यावेळेस थोडंसं तेल टाकून ही कणिक आपण भिजत ठेवली होती. त्यानंतर आपण puranpoli बनवताना कुठेही तेलाचा वापर करणार नाही आहोत. इथे पाहू शकता ज्या प्रमाणामध्ये मी कणिक घेतली आहे तेवढ्याच प्रमाणामध्ये इथे मी पुरण घेतलं आहे आणि असं व्यवस्थित छोटी चपाती बनवून हातानेच त्याच्यामध्ये पुरण भरून घ्यायचं आहे. पुरण भरताना सुद्धा अगदी व्यवस्थितपणे हे पुरण भरून घ्यायचं आहे, जेणेकरून कुठूनही पुरण बाहेर येऊ नये. हलक्या हाताने दोन्ही बाजूनी आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. आता पोळी लाटून झाल्यानंतर जेव्हा आपण ती भाजतो तेव्हा अशीच आपल्याला ती हलक्या हाताने भाजून घ्यायची आहे. पोळी भाजताना इथे मी तुपाचा वापर करतेय, तर दोन्ही बाजूने तूप लावून आपण ही पोळी भाजणार आहोत. तर अशा पद्धतीने अगदी सहज सोपी आणि कमी तेल वापरून आपली ही puranpoli तयार आहे. चला तर मग अशीच आपण कटाची आमटी कशी करायची ते पाहूयात. कटाची आमटी तयार करण्यासाठी सर्वात आधी आपण मसाला बनवून घेणार आहोत. मसाला बनवण्यासाठी इथे कढईमध्ये मी उभा चिरलेला कांदा घातला आहे. त्यामध्ये थोडंसं तेल टाकून हा व्यवस्थित परतून घेतला आहे. कांदा थोडासा गोल्डन ब्राऊनपर्यंत परतून झाला की त्यामध्ये उभा चिरलेला टोमॅटो ॲड केला आहे आणि चवीपुरतं मीठ ॲड केलं आहे. हे मिश्रण परतून झाल्यानंतर यामध्ये मी किसलेलं एक वाटी खोबरं ॲड केलं आहे. हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि हा सर्व मसाला एकजीव झाला की गॅस बंद करून हा थोडा थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. मसाला रेडी आहे. चला पुढच्या कृतीकडे वळूयात. इथे एका भांड्यामध्ये मी साधारण तीन चमचे तेल ॲड केलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये मी मोहरी ॲड केली आहे आणि मोहरी तडतडल्यानंतर जो मसाला आपण वाटून घेतला होता तो ह्यामध्ये मी ॲड केला आहे. त्यामध्ये थोडेसे कढीपत्ता आणि थोडीशी हळद टाकून आपण हे व्यवस्थित परतून घेऊयात.
इथे थोडीशी कोथिंबीर मी ॲड केली आहे आणि आलं लसूण खोबरं कोथिंबीरची जी पेस्ट असते ती ह्याच्यामध्ये मी ॲड केली आहे आणि हे अगदी व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. हा मसाला परतून घेत असताना ह्यामध्ये आपण थोडंसं हिंग ॲड करतोय आणि मी मसाले ॲड करते, ज्याच्यामध्ये मी दोन चमचे कांदा लसूण मसाला घातला आहे आणि एक चमचा कश्मीरी लाल मिर्च पावडर टाकली आहे, ज्याने ह्या आमटीला रंग आणि चव खूप छान येतो. आता ह्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मी हा मसाला परतत आहे. चवीसाठी मी इथे थोडासा गुळाचा खडा टाकला आहे. यामध्ये आपण मीठ टाकूयात चवीप्रमाणे आणि हा व्यवस्थित मसाला परतून घ्यायचा आहे. हा मसाला परतत असताना जोपर्यंत ह्या मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. हा मसाला छान परतून घेतला की त्याला ना कच्च्या मसाल्याची टेस्ट राहत नाही. आणि त्यानंतर जो कटाचं पाणी आपण बाजूला काढून ठेवलं होतं ते पाणी आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. ही आमटी व्यवस्थित दोन ते तीन मिनिटासाठी उकळायची आहे, म्हणजे ह्या आमटीला रंग छान येतो. तर आपली puranpoli आणि कटाची आमटी आता तयार आहे. चला तर मग हे गरमागरम सर्व करूयात. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच अशा पद्धतीचे नवीन नवीन रेसिपीसाठी सबस्क्राईब करा Marathi Rasoiला.